सोलापूर जिल्ह्यात साधारण किती शेतकऱ्यांना आतापर्यंत मदत दिली, किती कोटीची मदत पूर्ण झाली?
नाही, आता कोट्या कोटीच्या विषयाचा विषय आता नाही आहे. आपण पाहता की ज्या ज्या घराचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्याच घराच्या च्या खाते खातेदारांच्या खात्यावर दहा हजारचा प पहिला प्राथमिक मदत केलेली आहे. मला वाटतं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं सगळ्यांच्या घरी धान्य पोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यासोबत चाऱ्याचे चार चाऱ्याचा पुरवठा सरकारच्या माध्यमातून होतोय. ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, पाणी असेल, सगळ्याच गोष्टी द्यायचा प्रयत्न केला जातोय. आणि हे सगळं करत असताना आपण बघितलं असेल प्रचंड मोठं नुकसान झाले आणि नदीचं पाणी जेव्हा ओसरलं तेव्हा नदीकाठाची परिस्थिती खूप विदारक आहे. शेत शेती वाहून गेली, जमीन वाहून गेलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये घराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपण बघतो की एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आणि त्या जनतेच्या पाठीशी उभं राहणं सरकारचं कर्तव्य आहे. आणि त्या भावनेतनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जनतेला अस्वस्थ केलेलं आहे, शेतकऱ्यांना अस्वस्थ केलेलं आहे. सरकार आपल्या पाठीशी आहे, प्राथमिक सगळी मदत दिलेली आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय पॅकेज जाहीर करतील आणि सगळ्या शेतकरी बांधवांना मदत करण्याची भूमिका सरकारची राहील.
पूरस्थिती ओसरलेली आहे, लोक आपल्या घरात परतू लागले, मात्र आरोग्याच्या फार मोठ्या समस्या काही ठिकाणी उद्भवतात, रोगराई, चिखल, यामुळे त्यासाठी काय आपल्या जिल्हा परिषद?
नाही, बिलकुल बिलकुल आपण पाहिलं असेल की गावागावामध्ये आरोग्याचे कॅम्प आपण करतोय. प्रत्येकाची आरोग्य तपासणी केली जाते. खास करून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, आमच्या आर एस एसच्याही माध्यमातून गावं गावं स्वच्छ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याचं कामही चालू झालेलं आहे. वेगानं गावं स्वच्छ करतोय. गावात रोगराई येऊ नये याची सगळी व्यवस्था या निमित्तानं जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासन करते. तशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आहेत. आणि मला सांगताना या ठिकाणी प्रशासनाचे कौतुक करावं असं वाटतं की पुराच्या परिस्थितीमध्ये लोकांची मदत तर केलीच केली, पण आता पूर परिस्थिती ओसरल्यानंतर सुद्धा प्रशासन खूप ताकदीनं लोकांची मदत करते. आरोग्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न, प्राथमिक ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी सरकार या निमित्तानं करते, प्रशासनही करते. त्यामुळं अनेक सेवाभावी संस्था या ठिकाणी मदत करताना आपण सगळेजण पाहताय. आत्ताच बघताय आमचे मित्र गोपी चंद पडळकर साहेब खूप मोठी चाऱ्याची मदत घेऊन आलेले आहेत. त्यामुळं अनेक लोकांनी मदत केलेली आहे आणि जनतेपर्यंत हे सगळं पोहोचवण्याचं काम चालू आहे.
अ, साताऱ्यामध्ये अ, दोन दिवसापूर्वी आपले
रामराजे नाईक पुन्हा एकदा प्रेमाची भाषा बोलतात, सगळं वैर विसरून राजकीय.
रामराजे नाईक निंबाळकरांनी मनोमिलनाची भाषा बोललेली आहे, एका बाजूनेच प्रेम असून चालत नाही.
नाही, रामराजेंना उतार वयात प्रेम झालेलं आहे. प्रेम करायचं असतं, एक वय असतं, त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतं. पण मी या निमित्तानं सांगेन, आयुष्यभर लोकांना त्रास दिला, आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशोधडीला लावण्याचं काम केलं. तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलंय तेव्हा मला वाटते आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे.
हातबल हातबल झाल्यासारखं वाटत रामराजे आता.
नाही, मी कोणाला हातबल म्हणणार नाही, त्यांना त्यांचे अधिकार आहेत. शेवटी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते, ते त्यांनी आजमावावी. सत्ता असताना आणि कायम मंत्री असताना, सभापती असताना लोकांना त्रास देताना, राजकारण करताना मजा वाटते. एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
म्हणजे उतार वयात त्यांना शहाणपण सुचलंय आता, वृद्धापकाळ त्यांचा सुरू आहे.
आता मी शहाणपण आहे का काय मला कल्पना नाही, पण उतार वयात त्यांना हे सगळं सुचलंय म्हणजे वेळ निघून गेलेली आहे ना त्याच्यात.
मनोमिलनाची शक्यता कमी आहे.
आता कुणासोबत त्यांना मनोमिलन करायचं आहे त्या दोघांना विचारायला पाहिजे. मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते, त्यामुळं ती
ते पण तसंच म्हणतायत, एका बाजूने असून चालत नाही.
आता कोणाच्या बाजूने त्यांना विचारा.
आपल्याकडनं काय फुल दिलं जाणार आहे का प्रेमाचं गुलाब?
टाळी फुल काय?
आम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही. आम्ही लोकांची सेवा करतो, लोकांच्यासोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्यासोबत राहते. हेच आमचं फुलं आहेत आणि हेच आमचं प्रेम आहे.
Okay, thank you.
येणार आहे का तिकडे?